आणि याच्यामध्ये chicken chicken gravy आहे,
Chicken gravy आणि fish curry.
Fish curry आहे, फिश करी आणि राईस असं.
Fish curry rice आहे.
मग कशी प्लेट आहे ती?
ती याच्यामध्ये जर बांगडा आणि सुरमई असं दोन आहे. सुरमई असेल तर तुम्हाला साडेतीनशे रुपये
हे बाई, ते रेट लावले त्याची पण व्हिडिओ काढ.
हां,
आणि बांगडा फ्राय जर असेल तर थाळी अडीचशे रुपये.
रेटचे व्हिडिओच काढ.
अडीचशे रुपयाचं आहे.
आणि हे बघा, सुरमई आणि बांगडे आहेत खाली, पण ते फ्राय करायचे आहेत.
ही सुरमई. हां, ह्याची प्लेट कशी आहे सुरमई आणि
हां, सुरमई थाळी साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये सुरमई थाळी. त्याच्यामध्ये चपाती, भात, भाकरी येते.
भाकरी येते, भात, करी आणि एक थाळी.
हां हां,
हे बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी ही कशी आहे?
हं. ही एकशे वीस रुपये हाफ, एकशे ऐंशी रुपये फुल.
एकशे वीस रुपये पाव.
हाफ.
ठीक आहे, चिकन
बिर्याणी.
बिर्याणी आहे एकशे ऐंशी रुपये हा
बिर्याणी.
फुल.
फुल फुल. खाजा कसं हो?
आता पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपये.
हां,
कसं पाव आहे का कसं आहे? अर्धा दोनशे ग्रामचा.
नाही, दोनशे ग्रॅम.
आणि हे दहा रुपये एक, वीस रुपये झाले, वीस रुपये झाले आता हे.
वीस रुपये. वीस रुपये. घरी बनवलेले आहेत.
Okay okay. कसं टी शर्ट आहे?
पॉलिस्टर दोनशेला प्रिंट करून, कॉटन साडेतीनशेला प्रिंट.
कॉटन साडेतीनशे प्रिंट करून. म्हणजे हवं तो मॅटर घ्यायचा. आणि बांगडे कसे आहेत हो?
शंभरचे चार आहेत.
हे शंभरला चार. आणि वरचे सेम सेम शंभरला चार.
सेम सेम.
सुरमई ही कशी आहे?
ही साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. हा पीस काय एक किलोवर?
पूर्ण.
पूर्ण पीस साडेतीनशे रुपये. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज लोकसेवा समितीचा कोकण महोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. हा महोत्सव शुक्रवार ते रविवार म्हणजे दहा दिवस असणार आणि त्या दहा दिवसामध्ये नवीन नवीन सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे दर दिवस कार्यक्रम ठेवले जातात. गावचे कोकणातले सगळे कार्यक्रम असतात आणि छान प्रकारे हा कोकण महोत्सव भरला जातो. तेव्हा तुम्ही नक्की या कोकण महोत्सवाला भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला पूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
काय झालं तुला? म्हणजे सर्दी खोकला की त्रास? हा हा हा.
तर दाजींचा येतो फोन. हा.
खाजा कसं हो?
खाजा पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपये.
हां.
कसं पाव आहे का कसं आहे? अर्धा दोनशे ग्रामचा.
नाही, दोनशे ग्रॅम. हो हो.
आणि हे दहा रुपये, वीस रुपये झाले, वीस रुपये झाले आता हे.
वीस रुपये. वीस रुपये घरी बनवलेले आहेत.
ओके ओके, घरचे आहेत.
आणि हे चिवडा आहे पन्नास रुपये.
चिवडा कस?
पन्नास.
पन्नास रुपये.
हो.
आणि उकडे तांदूळ
हे उकडा तांदूळ आहे. सत्तर रुपये अर्धा आहेत.
सत्तर रुपये अर्धा. शेंगदाण्याचे लाडू
शेंगदाणे लाडू हे ऐंशी रुपये आहेत आणि हे शंभरवाले आहेत.
हां हां शंभर आले.
हां.
कोकम
कोकम शंभर रुपये पाव किलो आहेत.
शंभर रुपये पाव किलो.
हो.
मी सांगू ते नाही चांगला तो पिया ठरू.
चप्पल पण आले बघ. सँडल.
चांगलं वाट.
लोणचा
हो,
कसे आहे ते चिप्स?
ऐंशी रुपये पाव, ते शंभरला तीन पापड.
हे शंभरला तीन, तीन पॅकेट.
हो, तीन पाव.
हां हां
नाचण्याचे आहेत, पोह्याचे आहेत, बरडे तांदूळ बरडा आहे.
सगळं सारखाच रेट आहे का? शंभरला वेगवेगळं आहे.
नाही, वेगवेगळं. हो, हे ऐंशी तीन आहे, हे शंभरला तीन आहे.
हां,
ह्याच्यात तांदूळ बरडा असतो.
ऐंशी तीन आणि शंभर. हां हां लोणचं आहे.
आंब्याचा, लिंबाचा, लस्सीचा, गोड आहे, तिखट आहे.
लोणच्याचे भरपूर व्हरायटी आहे इथे बघा. प्रत्येकाचा रेट वेगवेगळा आहे. मच्छी मसाला, मच्छी मसाला कसा आहे?
एकशे सत्तर रुपये पाव.
एकशे सत्तर पाव. गरम मसाला दोनशे रुपये पाव. वेगवेगळे रेट आहेत बघा. हे काय कोंबडी वडा पीठ आहे का वड्याचं?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये अर्धा. हे काय आहे? मिरची, मिरची सुक.
छुट्टे दे ना पाचशे पाचशे छुट्टा.
ही आमटण ही कशी आहे? चिन पन्नास रुपये.
तिळाचे लाडू. हे उकडे तांदूळ ना? कसं आहे किलो?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
कसे दिले बांगडे?
आणि सगळ्यात आवडता बांगडे, सुके बांगडे. बांगडे कसे आहेत हो?
शंभरचे चार आहेत.
हे शंभरला चार. आणि वरचे सेम सेम शंभरला चार.
सेम सेम.
आणि एक खापी
पन्नासचे आहेत.
हे पन्नासचं एक पॅकेट. आणि बाजूला एक हे काय ढोमी, हे कसं आहे?
शंभर डोमी आहे दोडिया. शंभर.
शंभर रुपये. आणि हे छोटे आहेत ते
पन्नास मोदक आहेत.
मोदका आहे, ते मोदका आहे ते. आणि हे बांगड्याचे तुकडे तुकडे केलेले, हे पॅकेट शंभर.
पुढे गेले.
ह्याला मोरी बोलली, मोरी नाही सुरमईची, मोरीची मासळी बोलतात ती, ती वेगळी ना, सुरमई.
सुरमई आहे.
ही कशी आहे?
ही साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये हा पीस काय एक किलोवर?
पूर्ण.
पूर्ण पीस साडेतीनशे रुपये. आणि हे
ते तुकडे आहेत सुरमईचे. हा शंख आहे.
हे पण सुरमईचे तुकडे.
बांगडे कसे आहेत हो? शंभरचे चार आहेत. कुठले?
हे कुठचे आहेत असे?
मालवण.
मालवणचे आहेत. मालवणहून आलात की इकडे तुमचं शॉप आहे?
नाही, मालवण.
मालवणहून इथे खास. हां, कणकवली.
दरवर्षी बांगडे पण घेऊन जातात तुम्हाला.
हे काय हो? आलूच्या. कसं आहे ते? पन्नासला एक. आणि हे
दाबेली का मसाला.
दाबेली, दाबेली कशी? तीसला एक. हे कसं?
पचास का है.
पचास का है. और ये वो भी पचास का है.
पचास का है. ये पचास है, पचास तीस.
पचास. मंचूरियन ये पचास है और ये तीस का.
टेस्ट करायला काय हरकत नाही.
दाबेली कशी आहे?
वीस रुपये.
वीस रुपये एक.
हां, आणि हे नूडल पन्नास पन्नास ओके,
नूडल पन्नास. शेजवान फ्राय कुठचे पण घ्या पन्नास. फ्राईड राईस आहे तो पण सेम रेट आहे पन्नास.
पन्नास आहे.
दोन घेतलात ना शंभर रुपयाला.
हे कसं आहे? पन्नास रुपये,
हे मंचुरियन चिल्ली घेतलात तर पन्नास आहे, साधावाला तीस आहे. हा चालेल, कुठे पण कर.
तीसला आहे.
हे पन्नास चिल्लीवालं ते तीस, हे बाकी सगळं पन्नास, दाबेली वीस रुपये आहे.
सगळं पन्नासला आहे, फक्त दाबेली वीस रुपयाला आहे. बघा. आमचे मित्र आर डी कुल्फी हाऊस यांचं काल मोठ्या उद्घाटन झालं. मग मलाई पिस्ता, केसर पिस्ता, गुलकंद, मँगो, मावा ह्या सगळ्या अवेलेबल आहे त्यांच्यात कुल्फ्या. सर्वांनी या खायला अवश्य भेट द्या.
अवश्य भेट द्या.
एकदा खालात तर पुन्हा पुन्हा खाल तुम्ही.
मेनू कार्ड.
हे त्यांचं मेनू कार्ड आहे, R D kulfi house, car wheel centre. Pizza आहे, कसा आहे?
हो, पिझ्झा. हा पन्नास रुपये.
पन्नासला, मोठा आहे क्वांटिटी. आणि हे काय स्पेशल?
मोमोज.
मोमोज.
हा स्टीमवाले.
हे कसे आहे प्लेट?
हे साठ रुपये हाफ.
साठ रुपया.
साठ रुपये हाफ. किती क्वांटिटी येते त्याच्यात?
चार पीस.
चार पीस आणि फुलमध्ये आठ येते.
फुलमध्ये आठ.
आणि काय ठेवता तुम्ही?
फ्रँकी आहे, सँडविच आहे.
फ्रँकी आणि सँडविच.
सँडविच दाखव. सँडविच दाखव.
हा सँडविच आहे. हा कसा आहे?
हा तीस रुपये तोच सँडविच.
तीस रुपयाला फुल सँडविच.
कट करू.
स्वस्त आहे मग. हो हो, नक्की आहे ते यार. महिला गट आहे का तुमचा?
महिला गट आहे.
कुठचा?
समर्थनाथ डोंबिवलीच.
डोंबिवलीचाच आहे, वेस्ट.
वेजचा.
छान आहे. असं काहीतरी करायला पाहिजे.
हो.
हे काय?
Veg cutlet.
Veg cutlet. हे कसं आहे?
वीस रुपये एक प्लेट.
वीस. आणि ही भजी आणि
भजी तीस रुपये, वडापाव पंधरा रुपये, दही चाट मसाला.
हां हां हा कसा आहे?
म्हणजे पापडी दही चाट मसाला आहे, हा तीस रुपये एक प्लेट आहे.
आणि हा गाऊन आहे तीस रुपये, वीस.
घावणे तीस रुपये आणि म मंचुरियन वीस रुपये, चायनीज भेळ वीस रुपये.
चायनीज भेळ वीस रुपये.
हो, चायनीज भेळ चालली नाही आहे, कशी ती नरम खूप होते ना.
हां,
हे जे सॅम्पल पीस ठेवलेले आहेत.
ह्याच्या म्हणजे दररोज असतं का कुठे काय तुम्ही
आम्ही घरी ऑर्डर्स घेतो, पार्टीच्या वगैरे ऑर्डर घेतो.
ऑर्डर्स घरी तुम्ही बनवता? हां,
पार्टीच्या, बड्डेच्या असतात ना आपल्या, त्या ऑर्डर्स घेतो, स्नॅकच्या, जेवणाच्या.
ऑर्डर घेता.
दिवाळीच्या ऑर्डर असतात आमच्या. आता लाडू फराळाचे होते, लाडवाचे होते आता.
दिवा फराळ फराळाच्या ऑर्डर. आणि नक्की समर्थ कला महिला बचत गट.
व्हिडिओ काढताय काय? आमचं येऊन फोटो आता आपल्या आपल्या माणसांचो काढशात.
आता अंधार काय अजून लाईट.
लाईट लागतील इथे, दुकानं बंद होत ना.
पालव, यावर्षी तुमचं नाही कसं काय हॉटेल?
काय आमचं ऑडिट बिडिट काय नाही, यावर्षी आमचं ऑडिट कॅन्सल झालेला, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या गावात चान्स दिलेला.
हॉटेल कुठे आहे तुमचं? व्हॉट? अरे बाबा, गुळाची चाय स्पेशल.
होय.
हां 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 तुमचे घ घरचं म्हणजे?
अ, गूळ जो आहे तो आपला इथून येतो, एम पीमधून येतो, शेतकऱ्यापासून येतो आपल्याकडे गूळ.
हां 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 हां
आणि चहा पावडर जे तीन वेगवेगळ्या जागेवरनं येतो.
हां हां तुम्ही स्वतः बनवता ते.
होय.
तर दोन चहा.
घेऊया ना. दोन चार द्यायचे.
डबल डबल लागेल.
कशी चहा आहे? चहा कशी आहे गुळाची?
अ, आपल्याकडे आता भरपूर लोकांना कमी लागते, तर सहा आहे, दहा आहे आणि वीसवाली पण आहे.
दहावाली आहे, वीसवाली आहे?
हां, सहा, दहा आणि वीस.
सहा रुपयाला पण आहे.
दहा सहा दहा वीस स्मॉल
सहा, दहा, वीस. अच्छा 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 अच्छा. ही आता कितीची दिली?
ही दहावाली.
दहा वाले.
दहावाली दिली. ओके. चहा प्यावे. दहावाली चहा आहे, गुळाची चहा.
आपल्याकडे बनमस्क.
आम्ही जास्त करून साखरेची चहा पितो घरी. चल पिऊन बघूया. पालव आहेत आणि चहा एकदम सुंदर आहे. तुम्ही पण प्यायला या नक्की.
एक वेळ भेट घ्या.
गुळाचे एक वेळ नक्की भेट द्या यांच्या हॉटेलला. चहाच फक्त ठेवली का?
नाही, चहा आणि बनमस्का.
बन मस्का आहे.
अ, बनमस्का आपलं एक जुन्या आठवणी ज्या आहेत लोकांच्या बनमस्का खाण्याच्या, ते आपण चालू केलं.
हां. Okay okay. होय महाराजा हॉटेल.
बनवतोय आम्ही दोघांच गेलेलो, बनवून इलो. कोणाला माहिती आहे? पाठक पाठक माहिती आहे, मिलिंद आवळेगावकरांना माहिती आहे ना?
हे मोक उकडीचे मोदक आहे.
हा, उकडीचे मोदक आहे.
हे कसे आहेत?
वीस रुपये मोदक.
वीस रुपये एक मोदक.
हां, सोलकढी,
हां.
सोलकडी.
आणि ही सोलकढी आहे. आणि याच्यामध्ये chicken chicken gravy आहे,
chicken gravy आणि fish curry,
fish curry आहे. फिश करी आणि राईस असं.
फिश करी राईस आहे.
मग कशी प्लेट आहे ती?
ती याच्यामध्ये जर बांगडा आणि सुरमई असं दोन आहे. सुरमई असेल तर स- तुम्हाला साडेतीनशे रुपये
हे बाई ते रेट लावले त्याची पण व्हिडिओ काढ,
हां,
आणि बांगडा फ्राय जर असेल तर थाळी अडीचशे रुपये.
रेटचे व्हिडिओच काढ.
आणि व्हेज मध्ये पण बनवतो.
अडीचशे रुपयाची आहे.
आणि हे बघा, सुरमई आणि बांगडे आहेत खाली, पण ते फ्राय करायचे आहेत.
ही सुरमई. हां, ह्याची प्लेट कशी आहे सुरमई आणि?
हां, सुरमई थाळी अ, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये सुरमई थाळी. त्याच्यामध्ये चपाती, भात, भाकरी येते.
भाकरी येते, भात, करी आणि एक थाळी.
हां हां.
हे बिर्याणी, चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी ही कशी आहे?
हं. ही एकशे वीस रुपये हाफ, एकशे ऐंशी रुपये फुल.
एकशे वीस रुपये पाव.
हा,
ठीक आहे, चिकन
बिर्याणी
बिर्याणी आहे एकशे ऐंशी रुपये हा
बिर्याणी.
फुल.
फुल फुल.
व्हेज जेवण पण आज आमचं आहे, कुर्मा भाजी, पुरी, पुरी, हां, डाळ डाळ आणि भात वगैरे.
कुर्मा भाजी पुरी आहे. पुरी
ते आहे इकडे आहे. तुम्हाला पण पुऱ्या चालू आहेत त्या.
प्रेस काढतायत बघा.
हे कलेजी पण आहे.
कलेजी ग्रेव्ही.
ऑर्डर पण चालू आहे म्हणून सांगा.
ऑर्डर पण चालू
ऑर्डर
हा, असं सांगा असं.
आहे.
ऑर्डर पण घेतात तिथे.
हा,
दिले दाखवलंय
हा मग
ऑर्डर घेतो.
मी. होय महाराजा.
तेच मग म्हणून बोललो मी म्हटलं.
हे तुमचा दुस मग कुठे असते?
हे आमचं घरगुती आहे. अं, गणेश राजूनगरचा पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या जवळच आहे.
राजूनगर पेठ.
हा, घरगुती घरी आम्ही बनवतो, स्टॉल नाही, घरी बनवतो, घरूनच ऑर्डर घेतो.
घरी स्टॉल नाही, घरी. चालेल चालेल.
लाडू वगैरे पण आहेत. लाडू बऱ्याच प्रकारचे लाडू बनवतो इकडे. हे बेसनचे आहेत. बाकी बऱ्याच प्रकारचे लाडू बनवतो.
मेथीचे आणि बेसनचे. हे लाडू कसे आहेत?
हे आठशे रुपये किलो, त्याच्यामध्ये तीस बसतात.
आठशे.
पूर्ण ड्रायफ्रुट्स, प्युअर पा घीमधले सगळे लाडू, प्युअर तुपातले असतात. हे सहाशे रुपये किलो, हे आठशे.
तुमचे सगळ्यांचे व्हिडिओ काढला.
हे आठशे आणि हे सहाशे रुपये. हां. हे कसे आहे? बर्गर आहे, सॉरी सॉरी बर्गर आहे. कसा आहे? पन्नास. पन्नासला एक. पापड,
मसाला पाव पन्नास,
मसाला पापड पन्नास. हा पिझ्झा आहे पन्नास आणि
पिझ्झा पन्नास, पन्नास.
पन्नास. हे काय आहे हो?
ते नाचणीचे आहेत, पोंगे आहेत नाचणीचे.
पोंगे नाचणीचे. कसं पॅकेट आहे?
साठला का शंभरला दोन आहेत.
शंभरला दोन, साठला एक.
दोन. हम्म. ते तांदळाचे आहेत, ते भेटले. ते पण साठला का शंभरला दोन आहेत. दोन्ही शंभरला दोन आहेत.
एक घेतलं तर साठला आणि दोन घेतलं तर शंभरला मिळणार आहे.
हां, साठला का शंभरला दोन.
तांदळाचे आहेत. ही जडीबुटी, नेत्रविकार, डोकेदुखी, सर्दी, चष्मा आणि मोतीबिंदू यांनी त्यांच्यासाठी आहे. चला जाऊया. दिंडी का टी शर्ट आहे. हां. कसं टी शर्ट आहे?
पॉलिस्टर दोनशेला प्रिंट करून, कॉटन साडेतीनशेला प्रिंट करून.
कॉटन साडेतीनशे प्रिंट करून. म्हणजे हवं तो मॅटर घ्यायचा. आणि आणि पॉलिस्टर कसं बोलला?
दोनशे.
दोनशेला आहे. लगेच देता का तुम्ही करून?
लगेच पाच मिनिटात.
साडेतीनशे आणि दोनशे. तुम्हाला जो हवा तो मॅटर घ्यायचा आणि तो छापून घ्यायचा. इथे प्रिंट केलं जातं.
मित्रांनो, इकडे प्रोग्राम होतात. इकडे स्टेज आहे तुमच्या. इकडे दहा दिवस हा प्रोग्राम चालतो, जत्रा चालते ही. आणि दहा दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात, कार्यक्रम असतात, नाटक असतात, डबलबारी असते, दिंडी असते. असे प्रत्येक दिवशी असं आहे. महत्त्वच तेच आहे की इथे दर दिवशी वेगवेगळे प्रोग्राम असतात. एकही दिवस असं जात नाही की प्रोग्राम नाही. हेच त्याचं खा वैशिष्ट्य आहे खास. कुवास
सेम ग्रे सेम आहे.
पत्र आहे.
वेगवेगळे रेट आहे त्याचे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे.
हां.
हे कोणतं आहे? तिरकुट.
हा ती चाळीस, तिलकुट पण चाळीस.
हा,
चाळीस रुपये, शंभर रुपये.
आणि हे ही कोणतं आहे मागे?
कांदा लसूण.
आणि मुलांसाठी कसं शॉट आहे?
पन्नासला आठ आहे.
पन्नासला आठ. ग्लास वाढायचा आहे. एक शॉट कसा आहे? पन्नासला दोन चान्स. हे बोटिंग, हा बोटिंग आहे. कसे आहे? साठ रुपये. कितना मिनिट? पाच मिनिट. पाच मिनिट, पाच मिनिटासाठी साठ रुपये. पाच मिनिटासाठी साठ रुपये घालायचे. आणि ही राईड कशी आहे? बाईक राईड पचास, पन्नास रुपये.
हॅलो हॅलो, सर्व सभासदांनी उपस्थित आरतीसाठी कार्यालयाजवळ जमावे.
कोणती पण बाईक घ्यायची. Helicopter jumping.